लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा हा तिसरा टप्पा. या तिसऱ्या टप्प्यामध्ये latur लोकसभा मतदारसंघात sunegaon Sangvi हे गाव आहे आणि या गावातील सर्व मतदारांनी मतदानावरती बहिष्कार टाकलाय आणि या संदर्भाने ahmedpur Chakur विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी असलेले ahmedpur उपविभागीय अधिकारी यांच्याकडे त्यांनी या संदर्भातलं पत्र सुद्धा दिलेलं आहे. तर नेमकी त्यांची भूमिका या बहिष्काराच्या संदर्भाने काय भूमिका असणार आहे, काय मत असणार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी गावातील सुजाण मतदार मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, सर्वांची मतं आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या गावाचे सरपंच, उपसरपंच आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती राहिलेले सुद्धा या ठिकाणी नागरिकांची उपस्थिती आहे. सरपंच,
असं सगळे इकडे या, म्हणजे मागं दिसतो आपण कॅमेऱ्याच्या.
तुमच्या गावाने लोकसभेच्या या निवडणुकीवर बहिष्कार घातलेला आहे, तर या बहिष्काराच्या पाठीमागचे कारण, भूमिका, तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी सर, जो रस्ता जोड रस्ता नॅशनल हायवे तीनशे एकसष्टचा जो जोड रस्ता आहे sunegaonला दिलेला नाही शासनाने. आणि ज्या अडचणी श- गावकऱ्याला गावकऱ्याची पूर्ण जमीन पूर्व पूर्व पूर्वेस आहे आणि पूर्वेस पूर्ण जनावरं, शाळकरी लेकरं सर्व व्यवहार पूर्ण वरच्या बाजूने होतात. तर रस्ता ओलांडण्यासाठी एवढे त्रास होत आहे सर गाव गावकऱ्यांना. आणि एखाद्या वेळेस रस्ता थांबा नसल्यामुळे लेकरं बाळं जर येते वेळेस जर काही नुकसान झालं जीविताला तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? तर त्याला जबाबदार प्रश प्रशासन आहे आणि प्रशासनाने याच्यावर काय तर तोडगा काढावा, ही अशी आमची गावकऱ्याची पूर्ण मागणी.
या गावातील सुजाण नागरिक, त्याचबरोबरीने शिक्षक असलेले विनय ढवळे सर सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहे. सर, या बहिष्काराच्या संदर्भाने आपली भूमिका, आपलं मत काय असणार आहे?
या ठिकाणी sunegaon गाव हे ahmedpur तालुक्यामध्ये ahmedpur शहरापासून आठ किलोमीटर अंतरावर असणारं हे गाव आहे. गावामध्ये चौथीपर्यंतची शाळा आहे आणि पाचवीच्या पुढचं शिक्षण घ्यायला ही सांगवीला आम्हा आमच्या इथल्या मुलांना जावं लागतंय. आणि ही सगळी परिस्थिती असताना या नांदेड latur रोड जो आहे हा जुना रस्ता असताना आम्हाला ती काही अडचणी भासत नव्हत्या, परंतु जेव्हा ही नांदेड latur रोड जो आहे याचं रुंदीकरण झालं आणि मध्ये डिवायडर पडल्यामुळं आम्हाला हा रस्ता ओलांडण्यासाठी आता पाच किलोमीटर रुद्धापाटीला जावं लागतंय आणि तिथून पुन्हा रिटर्न सांगवीला, म्हणजे असा साधारणतः पंधरा किलोमीटरचा प्रवास हा या दीड किलोमीटरचा व्हायचा त्याऐवजी पंधरा किलोमीटरचा प्रवास हा झालेला आहे. आणि याच्यामुळं शाळेतल्या मुलांना जर समजा रॉंग साईडनं गेलं तर त्यांच्या जीवाला धोका आहे. शेतकऱ्यांना रस्ता ओलांडून ओलांडताना डोक्यावर भार आहे आमच्या महिलेच्या, त्या हातामध्ये एखादी म्हैस किंवा शेळी आहे, तर असा रस्ता ओलांडत असताना त्यांच्या सुद्धा जीवाला धोका आहे. तर ही जीवाला धोका होऊ नये म्हणून आम्ही गेली वर्षभरापासून शासनाच्या निदर्शनास ही बाब आणून दिलेली आहे. त्यांना लेखी निवेदनं दिलेली आहेत की आम्हाला या ठिकाणी कट पॉईंट द्या, प्रवासी थांबा द्या. आता आज आपण पाहिलं तर चौवेचाळीस डिग्रीच्या जवळपास तापमान आहे, परंतु तिथं थांबायला जागा नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर जागा नसेल तर आम्ही काय केलं पाहिजे, म्हणून आम्ही शासनाकडे मागणी केली होती की आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी प्रवासी थांबा सुद्धा उपलब्ध करून दिला पाहिजे आणि कट पॉईंट दिला पाहिजे, सर्व्हिस रोड सुद्धा दिला पाहिजे. अशी मागणी करूनही मागणी मान्य न झाल्यामुळे आम्ही लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा पूर्ण गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये मी एक मतदार म्हणून त्या बहिष्कारामध्ये सहभागी आहे. हा जोपर्यंत रस्ता किंवा ही गावकऱ्यांची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा बहिष्कार येणाऱ्या काळामध्ये जे विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील किंवा मग वेळ प्रसंगी ग्रामपंचायतच्या निवडणुका सुद्धा असतील, जर ही मागणी आमची पूर्ण नाही झाली तर येथून पुढे होणाऱ्या प्रत्येक लोकशाहीच्या मतदानावर आमचा बहिष्कार असणार आहे. कारण लोकशाहीमध्ये जर लोकहिताची कामं होत नसतील तर आम्ही मग लोकहित त्या लोकशाहीमध्ये आहोत की नाही हा सुद्धा प्रश्न आमच्या सर्व गावकऱ्यांच्या पुढे आहे. म्हणून हा निर्णय जो आहे तो गावकऱ्यांचा सामूहिक निर्णय आहे आणि मी सुद्धा एक मतदार म्हणून त्या बहिष्कारामध्ये सहभागी आहे.
तर या संदर्भाचे तुम्ही जेव्हा निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा आत्ताच निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत असलेल्या ahmedpur तालुक्यासाठी असलेल्या उपविभागीय अधिकारी यांना जेव्हा तुम्ही निवेदन दिलं तर त्यावेळी त्यांचं काय उत्तर होतं तुमच्यासाठी?
तर त्यांनी जे आहे त्यांचं म्हणणं होतं की आम्ही ही लवकरच, कारण त्यांनी आता नवीन आलेले आहेत मॅडम, त्यांनी सांगितलं की मी लवकर करून देते तर तुम्ही बहिष्कार वगैरे टाकू नका असं त्यांनी तोंडी त्या ठिकाणी सांगत होत्या. परंतु गावकऱ्यांनी सांगितलं की तोंडी म्हणण्यापेक्षा जर त्यांनी लेखी काही आदेशित केलं असतं त्या संबंधित जे प्रकल्प संचालक आहेत महाराष्ट्रीय महामार्गाचे त्यांना तसं आदेशित केलं असतं तर कदाचित हा विषय या ठिकाणी थांबवता आला असता. परंतु त्यांनी पत्र काढलं आणि तिकडून जे काही प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्गाचे आहेत त्यांनी टोलवा टोलवी करत एकदम चुकीची माहिती देणारं असं पत्र त्यांनी काढून त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी उतार आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला वस्ती आढळून आली नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रवासी थांबा दिला नाही. परंतु नियम आहे की ज्या ठिकाणी मोड रस्ता आहे त्या ठिकाणी तुम्हाला मुरुम भरून म्हणजे भर भरून ते सपाट जमीन करून त्या ठिकाणी ती सुविधा उपलब्ध करून द्यायचा हा नियम त्या ठिकाणी असताना सुद्धा त्यांनी ती केलेली नाही. आणि म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये मॅडम त्यांच्या आमची विनंती असणार आहे आदरणीय उपविभागीय अधिकारी यांना की त्यांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून ही गावकऱ्यांची मागणी तडीस न्यावी.
आता या ठिकाणी या गावातील सर्व मतदार नागरिक या बहिष्कारावरती ठाम आहेत.
आणि जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत त्यांचा मतदानावरचा हा बहिष्कार कायम राहणार आहे. मग भविष्यात येणाऱ्या विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, या सर्व मतदानावरती या गावकऱ्यांचा बहिष्कार असणार आहे. आणि यांच्या या बहिष्काराला आता अं, बहिष्कार त्यांनी तो मागे घ्यावा आणि मतदान करावं हे सांगण्यासाठी अं, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांचं आगमन या गावामध्ये झालेलं आहे. तर त्यांची काय प्रतिक्रिया असणार आहे, त्यांची काय भूमिका असणार आहे आणि ते या नागरिकांना काय नेमकं सांगणार आहेत हे पाहूयात आपण.